माण तालुक्यात सध्या पाण्यामुळे ठिकठिकाणी दुष्काळाची परिस्थिती जाणवत आहे. पाण्याचा टँकर वेळेत येत नसल्याने लोकांचे पाण्यामुळे प्रचंड हाल होत आहेत. गुराढोरांची परिस्थिती तर अत्यंत वाईट झाली आहे. पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांनी येईल त्या किमतीला जनावरं विकण्यास सुरुवात केली आहे. अशा परिस्थितीत माण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांनी मागेल त्यांना मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे लोकांची तारांबळ कमी होण्यास मदत होऊ लागली आहे. पाहुयात या संदर्भातील माणदेश प्राईमचा विशेष रिपोर्ट.
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती.
सध्या आपण माण-खटाव तालुक्यातील मांडवे या गावामध्ये आहोत. सध्या माण खटावमध्ये दुष्काळाची परिस्थिती अतिशय बिकट आहे. शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून टँकर चालू केले केले आहेत पाणी पुरवठ्यासाठी. या गावामध्ये टँकर वेळेत येत नसल्यामुळे शेखर भाऊ गोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. येथील नागरिक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत विचारूया आपण. इथली काय परिस्थिती आहे? मावशी, काय किती दिवसातनं पाणी येतं तुम्हाला?
20 दिवसातून.
होय. आता शेखर गोरेंचा टँकर आलाय, किती दिवसात आला तुमचं ग्रामपंचायत टँकर कधी आलता?
20 दिवसातून आला, ग्रामपंचायतचा 20 दिवसातून आला आणि ह्या आता 8 का 10 दिवसातून आलाय.
होय. काय भावना आहेत? कशी परिस्थिती आहे पाण्याची इथं?
पाण्याची परिस्थिती भरपूर बिकट आहे.
होय. जित्राबाला चारा आहे का?
नाही. नाही तर चारा कुठला येणार आहे? पाणीच नाही तर चारा कुठला येणार आहे?
होय.
मग आम्ही गुरं इकली त्या पाण्यापायी.
4 दिवसाला तरी पाणी टँकर यावं आमच्या गावाला त्यांचा. हा, एवढी आमची अपेक्षा आहे.
5 दिवसाला तरी आला पाहिजे का नको?
बरोबर.
पियाचं पाणी आम्हाला पियाचं पाणी नाही आणि खर्चाला बी नाही. 15 दिवस 3 आठवडं झालं टँकर आलेला, मग किती दिवस पुरवायचं? हा, म्हणूनच म्हणलं.
5 दिवसात नाही जरी आला का नाही तरी 8 दिवसात तरी टँकर एक पाहिजे. 8 दिवसात आला तरी चालतंय आम्हाला, कारण गुरं बघायचं कशाला पाणी लागत, सगळ्याला पाणी लागतंय या. त्याच्यामुळे आमचं इथं भागतच नाही एवढ्या पाण्यात. आणि कुणाला आलं कुणाला गेलं असं होऊ नये, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाही.
मिळलं तर त्या वस्तीला पुढे मिळत नाही पाणी बिलकुल सुद्धा. हो, तशीच राहते ती. मग त्या जनावरांनी काय जनावरांनी काय करायचं, त्यांनी काय केलं पाहिजे? मग ते 7 दिवसाला तरी टँकर इथं पोच झाला पाहिजे.
शेखर गोरेंचा टँकर आता मोफत पाणी पुरवठा करतोय, तुमच्या गावात आलाय, काय भावना?
काय भावना, आम्ही आपलं उभं राहोत की त्यांच्या याला. <laughs> मग हा
शेखर भाऊनी पाणी आम्हाला दिले ना, मग त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे उभे आहे. ह्याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे आणखी? पण पाणी मात्र तुम्ही मात्र चुकवायचं नाही, एवढं देणार ठेवा. पाणी इथं प्यायला ना, मगाशी बघितलं का जनावर आमची हंबारली. मग आता जनावर हंबारल्या माणसाने ठोकायचं होय, काय करायचं काय? काय हे असली परिस्थिती झालेली आहे या वस्तीला इकडे पूर्णपणे. तेव्हा पाणी आपलं देत जा बाबा, हेच आम्हाला सांगायचं.
नाही.
तेव्हा
आणि त्यांनी सांगितलंय तुम्ही कुठं बी गेला तरी का नाही याच्या टायमालाच येणार आहे, महिन्यात नाही येईल, 3 आठवड्यात नाही येईल, काय करायचं आम्ही? हा, तुम्ही कुठे बी जावा म्हणली ती सांगायला आणि कळवायला.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायती.
अरे तू कुठे बी जाय की म्हणावं तिकडे मतदान घ्यायला कुठनं घेतोय ते बघा येईल.
ते म्हणले की आमच्या मनानं येणार का?
हा.
ग्रामपंचायत काय म्हणले?
ते काय म्हणतात की
आमच्या मनानंच टँकर येणार म्हणून सांगितलंय का? हो की.
महिन्यात येतोय का 2 महिन्यात?
अहो गावात एक दिवसाआड येतोय आणि इथं महिन्यानं सुद्धा घेणार म्हणल्यावर काय केलं पाहिजे आम्ही? हा, जनावरांची बिकट परिस्थिती आहे, पाणी नाही.
जनावरची आहे, माणसाची आहे, सगळ्याचीच आहे, सगळ्याचीच बिकट परिस्थिती आहे बाबांनो.
सगळ्याचीच.
तेव्हा पण निदान पाचवी दिवशी तरी तुम्हाला सांगतो टँकर ह्या वस्तीला पोचावा हेच.
भयान दुष्काळाची परिस्थिती आहे. या परिस्थितीत शासनाचे 2-3 टँकर या गावामध्ये चालू आहेत, पण त्याचं पाणी अपुरं पडतंय, कारण शासनाचे टँकर वेळेत पोचत नाहीत. काय टँकर गळके असतात, काय फुटके आहेत आणि कायला ड्रायव्हर नाहीत. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे पुढं सांगितलं जातं की त्याला भरायला पॉइंट उपलब्ध नाही. मग पॉइंट उपलब्ध नसल्यामुळे ते टँकर 3 खेप आहेत, पण त्या 2 दिवस बंदच असतात मध्ये आधी. त्यांना विचारणा केली तर ते म्हणतात पुढे पॉईंट उपलब्ध नाही, ड्रायव्हर नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरला फोन केला तर ते म्हणतात आम्ही सगळं कॉन्ट्रॅक्ट सोडून जाऊया, आम्हाला काही याची गरज नाही, वाडी वस्तीवर आम्ही फिरणार नाही, आम्ही कुठल्या तरी एका विहिरीत सोडतो किंवा एका ठिकाणी कुठं रोड असेल त्या बाजूला सोडू, वाडी वस्तीवर आमचा टँकर फिरणार नाही. अशा परिस्थितीत आम्ही मग काय करायचं हा प्रश्न पडला. असा प्रश्न पडल्यावर आम्ही या मतदारसंघातले एक जनतेचं नेतृत्व जाणणारे शेखरभाऊ गोरे यांच्याशी संपर्क केला. म्हणलं भाऊ, मांडव्याची परिस्थिती अशी अशी आहे, तर आपल्याला पाणी द्यावं लागेल. तर त्यांनी त्या क्षणाला सांगितलं किती पाणी पाहिजे, किती टँकर पाहिजे, तेवढे टँकर तुम्हाला उपलब्ध करून देऊ. तर मला आम्हाला एक रोजच एक खेप द्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी आतापर्यंत 1 महिना झालं दररोज एक खेप या मांडव्यासाठी देत आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे, या लोकसभेत एवढे खासदार आहेत महाराष्ट्राच्या, ह्या विधानसभेला एवढे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, पण एकाही लोकसभेच्या खासदाराचं किंवा आमदाराचं हे काम नाही. एवढं जातीनं एवढं मोठं काम या पाण्यासाठी हे शेखरभाऊ गोरे करतायत. तर त्यांना खरोखरच या महाराष्ट्राचा जलनायक म्हणावंच लागेल आणि सगळ्या लोकांनी त्यांच्या पाठीमागं एकमुखानं उभं राहावं लागेल असं मला वाटतं.
असा आहे शेखरभाऊ गोरे की स्वखर्चातून रोज लाखो रुपये खर्च करून ह्या खटाव माणच्या दुष्काळी जनतेला आधार देणारा एकमेव नेता असेल तर शेखरभाऊ गोरेच आहे.
आणि त्यांच्याशिवाय ह्या जनतेला कुणीही वाली नाही.
काय काय केलं त्यांनी?
त्यांनी आतापर्यंत गोरगरिबाच्या अडचणी, मोफत सेवा, आरोग्य सेवाचे म्हणजे रुग्णवाहिनी काय चालू केली आहेत. जो ज्याला अडचण पडेल, जे भावापर्यंत पोहोचल, त्यांच्या समस्या त्यांनी दूर केलेले आहेत. आणि भावाचं असं वैशिष्ट्य आहे की भाव बोलतात ते करून दाखवतात मुळात.
नुसतं बोलत नाही.
हा, नुसतं बोलत नाहीत. आणि त्यांच्याशिवाय इथून पुढं ह्या खटाव मानला वाली कुणीच नाही असं आमचं मत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.